नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज रामनवमी, चैत्र शुद्ध नवमी, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांचा जन्मदिवस. राजघराण्यातील प्रतिष्ठा जपण्यासाठी प्रभू श्रीरामांनी 14 वर्ष वनवास स्वीकारला, म्हणूनच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम अशी ओळख मिळाली. सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण आज आलेलो आहोत मुंबईतील cotton green परिसरातील राम मंदिर येथे, जे 85 वर्ष जुनं आहे. काय सांगाल, आज एवढ्या भाविक येत आहेत दर्शनासाठी, काय तुमचं भावना आहे त्यामागची?
हो, भावना आहे आमची, म्हणजे भाविक लोक सगळे राम मंदिरात येतात आणि का सारखे कार्यक्रम चालू असते तर राम मंदिरात. हां, आणि उत्सव आम्ही बरेच वर्षापासून आम्ही इथंच राहतो.
तुम्ही कधीपासून येता इथे?
हां हां.
काय सांगाल, आज तुमचं कीर्तन इथे आयोजित केलेलं, तुम्हाला तुमची काय भावना आहे आज?
आजची भावना प्रत्येक वर्षापेक्षा ह्या वर्षीची खूप वेगळी आगळी अशी आहे. कारण जवळजवळ 500 वर्ष राम मंदिर, राम हा जरी आपल्या मनात ध्यानात सगळ्यांच्या हृदयात असला तरी परंतु तो एका दरवाजाच्या किंवा कुंपणाच्या आत अडकून पडलेला होता. पण अनेक लोकांनी त्यामध्ये प्रयत्न करून किंवा विशेष करून मोदी सरकारने हे प्रयत्न करून त्या ठिकाणी राम मंदिर बांधलं मोठं, किंवा गोविंदगिरीजी महाराज या सगळ्या साधू संन्याशांनी सगळ्यांनी वारकऱ्यांनी एकत्रित येऊन राम मंदिर बांधलं आणि तो एक भांडणाचा मुद्दा जो हिंदू मुस्लिमचा होता तो कायमचा निकालात निघाला. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. दुष्टावर देखील त्यांनी ज्या लोकांना राक्षसांना मारलं त्यांचा देखील उद्धार केलेला आहे. आणि आज आपण म्हणतो हम दो हमारे दो, पण दशरथ राजाला त्यांच्या वडिलांना, रामाच्या वडिलांना 700 बायका होत्या, राण्या होत्या, म्हणून रामाने फक्त एकच बायको केली. सीतेचा त्याग केल्यानंतर दुसरं लग्न केलं नाही. राजसूय यज्ञ म्हणजे जो यज्ञ केला त्यांनी त्यावेळी सुद्धा दुसरं लग्न केलं नाही. म्हणून असा एक मर्यादा पुरुषोत्तम, सर्व जगाला सुखाचा मूलमंत्र देणारा, अनुभूती देणारा आणि सर्वांना एकत्रित आणणारा, सर्वांच्या उन्नतीचा मार्ग दाखवणारा आणि आपलं हे राष्ट्र, जसं अब्दुल कलाम म्हटले होते की आपलं हे राष्ट्र सर्व विश्वाचा विश्वगुरू बनावं, मला वाटतं त्या दिशेने आता आपली नकली वाटचाल चाललेली आहे.
रामचंद्र टेम्पल जो है ये 84 साल पुराना मंदिर है और मैं यहाँ पे ट्रस्टी हूँ। भगवान की सेवा करने का मुझे मौका मिलता है। रामचंद्र भगवान की मैं अपने डायरेक्ट दाव मैं फील करता हूँ कि मुझे उन्होंने यहाँ ट्रस्टी बनाया और इतनी बड़ी संख्या में लोग आते हैं, तो इन सबका मैंने आशीर्वाद मांगा, आपने सुना होगा।
<coughs> सॉरी, इन सब के आशीर्वाद से ही अपने कार्यक्रम चलता है। कोई आदमी दुनिया में बड़ा नहीं है, बड़े ये हैं, हम सब इनके भक्त हैं। जो इनकी सच्चे दिल से भक्ति करेगा उसकी हर आस्था पूरी होगी। और यहाँ पे मैंने लोगों को बोला है कि जो भी आप दिल से मानिए आपकी आस्था पूरी होगी। आपने बोला क्या लगता है? मुझे लगता है कि जो आप दिल से मांगे, आप मांगे तो आपकी भी आस्था पूरी होगी, ये मुझे लगता है।
आपण आज पाहिलं अशा प्रकारे भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळाली. अनेक भाविक दर्शनासाठी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. कीर्तन झालेलं आहे इथे रामनवमी निमित्त. सो अशा अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई आउटलुकला सबस्क्राईब करा. धन्यवाद. कॅमेरामॅन साक्षी खाडेसह मी प्राची शिरकर, मुंबई cotton green.